Ambernath मध्ये अनेक महत्त्वाच्या रस्त्यांवर पथदिवे लावण्यातच आलेले नसून जिथे पथदिवे लावले आहेत तिथले नव्वद टक्के पथदिवे बंद असल्याचा आरोप भाजपनं पत्रकार परिषदेत केलाय. याविरोधात मुख्य अधिकाऱ्यांकडे महिनाभर पाठपुरावा करूनही परिस्थिती जैसे थेच असल्यानं अकरा ऑगस्ट रोजी पालिकेवर मोर्चा काढून पालिकेला टाळं ठोकण्याचा इशारा भाजपचे विधानसभा संयोजक अभिजित करंजुले यांनी दिलाय. Ambernath शहरात रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची कामं झाली, त्याच कामांमध्ये पथदिवे लावण्याचाही समावेश होता. परंतु तरीही पालिकेनं पथदिवे लावण्यासाठी वेगळा ठेकेदार नेमला असून प्रत्यक्षात शहरातले नव्वद टक्के पथदिवे बंद असल्याचा आरोप भाजपनं पत्रकार परिषदेत केलाय. या सगळ्यात मोठा भ्रष्टाचार झाला असून केवळ काही अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी मुख्याधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याचं भाजपचे विधानसभा संयोजक अभिजित करंजुले म्हणालेत. शहरातील पथदिवे बंद असल्याचे पुरावेही त्यांनी पत्रकार परिषदेत दाखवलेत. तसंच याबाबत अकरा ऑगस्ट रोजी पालिकेवर भव्य मोर्चा काढणार असून जी पालिका नागरिकांची समस्या दूर करू शकत नाही ती उघडी का ठेवायची म्हणून पालिकेला टाळं ठोकणार असल्याचा इशारा अभिजित करंजुले यांनी दिलाय.
नगरपालिकेच्या माध्यमातून जे विद्युत रोषणाई जी केली जाते त्याच्यामध्ये जवळपास नव्वद टक्के स्ट्रीट लाईट हे बंद अवस्थेत आहे. जे दहा टक्के चालू पण आहेत ते कुठंतरी ते काजव्याचे शेपटीला जसे दिवे असतात तसे छोटे छोटे दिवे त्या ठिकाणी नगरपालिकेने लावलेत. ह्या सर्व गोष्टींना लक्षात घेत आम्ही गेल्या एक महिन्यापासून मुख्य अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतो. मुख्य अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की कोणती तरी एक न्यायालयीन लढाई चालू आहे, त्याच्यामुळं कॉन्ट्रॅक्टरवर कोणत्याच प्रकारची पेनल्टी किंवा सक्ती त्या ठिकाणी करता येत नाही आहे. प्रत्येक कॉन्क्रिटीकरणाच्या प्रोजेक्टमध्ये स्ट्रीट लाईट ही अनिवार्य आहे, त्याचे बिलिंगसुद्धा काढण्यात आली आहे. हे त्या ठिकाणी आमच्याकडं पुरावे सकट त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे. तर ते स्ट्रीट लाईट गेले कुठं आणि जर का गेले असतील तर आम्ही मी विनंती करतो नगरपालिकेला की त्या ठिकाणी त्यांनी एफ आय आर दाखल करावं चोरीचं. आपलेच अधिकारी त्या ठिकाणी फॉल्टमध्ये किंवा चुकीत त्या ठिकाणी आढळून आलेत. एक खूप मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी Ambernath शहरामध्ये झाला आहे. गेल्या आम्ही एक महिन्यापासून त्यांचा पाठपुरावा करून सुद्धा कोणत्याच प्रकारचं योग्य आम्हाला उत्तर मिळालं नाही. या सगळ्या गोष्टींना लक्षात घेता एक आक्रोश मोर्चा ह्या त्या ठिकाणी नगरपालिकेवर आम्ही काढणार आहेत. येणाऱ्या अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते Ambernath नगरपालिकेपर्यंत हे पायी एक मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत. आणि हा फक्त मोर्चा नाही तर त्या Ambernath नगरपालिकेला टाळाच लावण्याच्या होत हेतूने आम्ही त्या ठिकाणी कूच करणार आहोत. जी नगरपालिका जर का आपल्याला मूलभूत सुविधा उपलब्ध करून देत नसेल तर त्या ठिकाणी ते नगरपालिका चालू ठेवून कोणत्याच प्रकारचा अर्थ नाही.
या पत्रकार परिषदेला भाजपचे पूर्व शहराध्यक्ष विश्वजित करंजुले, पश्चिम शहराध्यक्ष लक्ष्मण पंत आणि प्रजेश तेलंगे यांच्यासह राजू कुलकर्णी, खानजी धल, अजित खरात, दिलीप कणसे, रुपाली लठ्ठे उपस्थित होते.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.